पप्पा
अहो काय झालं तुझं बाई? माय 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 माय. हा अहो, झालं काय नेमकं?
थांबा. तुमचा जावाई नाही का तुमचा जावाई कसला करून दिलाय मला, कसला बेवडा.
हा हा
दारू पिऊन घरी आले तर मला जे नाही ते बोलले तर मला हाणलेत, म्हणले जा तुझ्या बापाकडे जा, रूमचा किराया घेऊन यायची तेव्हाच ये घरी, तर अजिबात घरी यायचं नाही.
माझा बाबा गे
आणि काय रिकामच पाळा पोसायला का तो? आणि काय त्याला खबर नाही का त्या गावाला?
आणि जा म्हणले तुझ्या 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 बापाकडून खायचं प्यायचं सामान घेऊन ये
हा आणि पोरगं आणायचं मारायचं इकडे लावायचं.
कुठं हाणलं
म्हणलं.
मग दिलं म्हणजे काय असं बघून दिलं काय? म्हणलं काहीतरी सुखात पोरगा सांभाळीन, काहीतरी होईन.
बघा, हिथं हाणलं मागं.
तिथं लागलं वाटतं.
हाणलं मला आणि म्हणले तू जा तुझ्या बापाकडून पैसे घेऊन ये आणि रूमचा किराया घेऊन ये आणि खायला प्यायला आठवडाभरात घेऊन ये तरच वापस ये, नाही तर अजिबात वापस येऊ नको.
हा थांब, त्यांचा असं बघतो आणि कसे काय करते ते आणि काय नाही त्याला दाखवतो माझा मी काय दाखवायचे ते.
मी तुम्हाला म्हणलं होतं त्यांना काहीतरी काम धंद्याला लावून द्या, तसला एक तर बिना कामाचा नवरा बघून दिला.
अगं ते आठ्यावर सुटता तिथं उचल घेऊन दिली मी दोन तीन हजार, तिथून पळून आले. आणि हाट्यावरची उचल घेऊन तर यांना काय करू मी?
दिवसभर नुसते घरामध्ये झोपत येत आहे आणि पुन्हा रात्री दारू पिऊन येते तर मला हाणतात मारित.
म्हणजे दहा रुपये आलेत का?
हो, वास येत होता दारू सारखंच, काय माहिती. आणि म्हणले जा जा तुझ्या बापाकडे जाऊ, पैसे घेऊन यायचे तेव्हाच इकडे येतो, तुझं तोंड दाखवू नको. त्या पोराला बी लावलंय मला बी लावलंय आणि माझे कपडे बाहेर फेकून दिले ते.
थांब, मी कसं मी याचा आता ठोकल्याशिवाय
तुम्हाला म्हणते तुम्ही या तिथं घरी तर बोलत आणलं तर
तू इथं थांब, मीच घरी जाऊन येतो, पुन्हा काय ते बघतो मी.
आत्या आत्या बाई बी त्यांच्या पोराचीच कडवडतात, म्हणतात माझं माझंच तसं पोरग आहे, तूच अशी करते तूच तशी करते.
हा मग काय ती कुणाची कडवायला हा मग तू तुलाच नाव ठेवतो असं ना.
आणि मला घरी येऊन देत नाहीत काही नाही, तिथे बी मला हाकलून लावतात घरी गेलं की येऊन देत नाही तर घरी बी.
हा तिथं येऊन देत नाहीत का? थांब, त्या बहिणीची बघतो मी आणि या जावायची बघतो आता काय करायचं ते माझं मी बघतो आता.
बघा किती अटकल आहे. माझ्या लेकराची जमीन आणि तर म्हणलं मी नावचं करून देईन, सगळं देईन,
आणि आता एवढं एवढं हे करायला ते
सांभाळन, शिकवीन, गुकाडीन म्हणल्या कुणाचं पण मी चांगली सांभाळीन शिकवीन.
आणि मग आता काय असे व्हायला लागले?
आता जाऊन विचारा बरं तुम्ही, बघा माझ्या लेकराची हुशारी.
नाही नाही आता का म्हणून असे करायलेत म्हणा. हा नाही नाही आता आपणच जाऊ दोघं जण.
आता आतापासून चाललं होतं, चला बरं उद्याच्याला.
नाही नाही आता दोघं जण जाऊ आपण आणि काय ते बघून घेऊ.
अहो करून घेऊस तर किती अटकल केली, नोकरी हाई आणि गुकाडीन आणि शिकवीन आणि नावचं करून देईन.
हा कुठं कॉम्प्युटर चालतोय, माझा पोरगा ह्यात आहे, माझा पोरगा तो कमी तोय, एवढं एवढं आहे, काय कमी नाही त्याला.
जसे गेलं तसं त्यांनी दोघांनी चालू केलंय.
पन्नास हजार महिना. आणि
अहो ते लप गप आहे गप उद्याच्याला गप, मी तुझ्या बापाला
बघ बरं काय करायचंय ते.
दिदूबाई रडू काय नको, तो सोयीचा मी आम्ही पक्का निर्णय लावतो आणि उद्याच्या जाऊन काय ते बघून घेता येईल आणि काय ते मी बोलतो.
लावते तवर जाऊच नको, काहीतरी निर्णय केल्याशिवाय. हाणलं होय आपल्या मम्मीला, कुठं हाणलं पप्पानी?
आणि नाही तर काय मा हे बघ हे ह्याला
तिथं कानात हाणलं होय.
आणि पुन्हा मी इथं राहायला आले की ते बी येत इथं राहायला.
आता नाही येऊन द्यायचं गं बाई, हा येऊन द्यायचं नाही.
काय येऊन द्यायचं, येऊन द्यायचं नाही त्यांना इथं काय जमत आहे?
बस झालं आता, ती राहते ना आपल्या ऐकून.
चुलीचं लाकूड चुलीलाच लागत आहे त्यांना बी, त्याची अक्कल पाहिजे उली तुली.
तशी माझी पोरगी मला जड नाही, मी सांभाळू शकतो. काय विषय त्या तेवढा?
विचारायचं काम आहे ना आपलं त्यांना,
तुम्ही काय करा पप्पा,
नाही मग आधी विचारायचं, आधी बोलायचं, दोघा माझ्याकडे समोर घेऊन बोलायचं
त्यांना विचारायचं.
तुम्ही काय करा एकदा रात्री या घरी रूमवर या, त्यांना बोला, त्यांना समजून सांगा काय म्हणतात काय नाही.
तुला नेमकं. हा हा
पुन्हा आत्याबाईचं बघू, पहिले तर जावायला तर बघा ना त्यांचं म्हणणं काय आहे काय नाही तर.
बरं बरं ठीक आहे. आधी जावायकडे जातो आणि पुन्हा मग आम्ही दोघ जण नवरा बायको पुन्हा तुझ्या
हा. हम्म. हो हो
अहो जावयाचं तर
सासूकडे जातो.
हो.
चाललंयच, पण त्या तिच्या सासूबाईला बी विचारा ना, ती बी उलशी कडवडी ना ताय.
म्हणजे काय नेमकं ते ते बी बघावं लागेल. नाही हो ना, मग ते बी बघायचं आहे ना, मग बघू काय आहे ते मग.
हा.